मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करू इच्छितो, कारण नरेंद्र मोदी यांनी जो कांदा NCCF आणि नाफेडच्या माध्यमातून खरेदी केलेला होता, त्याची आता पूर्ण देशभरात विक्री करण्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे. काल म्हणजे दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी दिल्ली, अहमदाबाद आणि उत्तर प्रदेशच्या एका शहरामध्ये स्वस्तात कांदा विक्री सुरू केलेली, जो कांदा शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला आहे नाफेडच्या माध्यमातून. आता शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव जे अगदी मातीमोल आहेत, 1000-1200पर्यंत कांदा विकत असताना आता ह्यो कांदा त्यांनी बाजारात आणून आणखी ह्या कांद्याचे भाव पाडण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. वास्तविक नरेंद्र मोदी यांची जबाबदारी ही होती की बाहेरच्या देशात कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात करणे, परंतु बांगलादेशने खरेदी थांबवली किंवा अगदी गरजेपुरती त्रोटक थोडीशीच थातूरमातूर खरेदी करून नरेंद्र मोदी यांच्या चुकीच्या धोरणांमुळं शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालंय, तर बांगलादेशने दुसरीकडून दुसऱ्या देशातून कांदा खरेदी करून भारताचा कांदा खरेदी न केल्यामुळं 25% जे मालाचा उठाव त्या देशात आपल्याकडून होणार होता तो झाला नाही. परिणामी कांद्याचे भाव प्रचंड गडगडलेले. तसंच गल्फ कंट्री म्हणजे दुबई, इराण, इराक ह्यासारख्या देशांमध्ये किंवा मुस्लिम राष्ट्र असलेल्या देशांमध्ये कांद्याची निर्यात ही अगदी थोड्या आणि धीम्या पद्धतीनं चालू आहे, कारण नरेंद्र मोदी यांचं अवसानघातकी धोरण, ज्यावेळेस थोडे भाव वाढतात त्यावेळेस कांद्याची निर्यात बंद करायची, ह्या धोरणामुळे आता कांद्याची निर्यात पूर्णपणे ठप्प झालेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला यांचं जे धोरण आहे हे कारणीभूत आहे. कांद्याचे बाजारभाव वास्तविक 2-2.5 हजारापेक्षा जास्त असणं अपेक्षित होतं. जे 2014 पूर्वी जे बाजार मिळत होते तेच बाजार आजपर्यंत आज शेतकऱ्यांना मिळत आहे. म्हणजे अक्षरशः मातीमोल भावाने हा कांदा विकला जात आहे. शेतकरी रडकुंडीला आलेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे यांच्या धोरणांमुळं. तर अभिनंदन याच्यासाठी, हिंदू हिंदू म्हणून मत केल्यानंतर हिंदूच्याच बांबू घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांनी कसं केलेलं आहे ते आता आपल्या लक्षात आलेलं असेल. तर आजपासून म्हणजे 5 सप्टेंबरपासून आणखी 3 शहरामध्ये कांद्याची विक्री, स्वस्तात विक्री म्हणजे 20-22 रुपयाने विक्री करण्याचं काम हे केंद्र सरकार करणार आहे. आणि अशा प्रकारे टप्प्याटप्प्यानं पुढच्या काळात आणखी कांद्याची वेगवेगळ्या शहरात विक्री करून कांद्याचे भाव पाडण्याचा एककल्ली कार्यक्रम देवेंद्र फडणवीस असलेल्या तथाकथित हिंदुत्ववादी सरकारने सुरू केलेला आहे आणि त्याला साथ दिलेली आहे नरेंद्र मोदी यांनी. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे असं हिंदुत्व आहे हिंदू शेतकऱ्यांचं. कंबरडं मोडण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे आणि अन्नात माती कालवण्याचं काम. अगदी आज जो कांदा विकला जातो शेतकऱ्याकडून तोच स्वस्तात असताना यांनी आणखी स्वस्तात विकून शेतकऱ्यांना गोत्यात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे. धन्यवाद.